तर सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यातील एका शाळेत मुलांना बेदम मारहाण करण्यात आली. मुलांना मारहाण झाल्यानंतर संतप्त पालकांनी शाळेवर धडक दिली. मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करत दोन शिक्षक आणि संस्था चालकांना ताब्यात घेतलं. शाळेत विद्यार्थ्यांना मारहाण नेमकी का झाली आहे आणि या प्रकरणात पोलिसांनी नेमकी काय कारवाई केली आहे, आमच्या रिपोर्टमधून बघूया.
सांगलीतल्या शाळेत विद्यार्थी रक्तबंबाळ, निकृष्ट जेवणाची तक्रार, शिक्षकांना राग अनावर,
पूछा किधर जा रहा है?
संतप्त पालकांचा शाळेत जोरदार राडा.
और यहाँ पर चेयरमैन सर बहुत मारे थे हमको, बोल रहे थे तेरे को जान से मार के बाहर फेंक दूंगा गेट से.
ऐसे चेयरमैन बोलते थे.
ये डिवाइडर से ना हमको हमारे ये क्लास टीचर ना हमको इधर डिवाइडर घुसाया था.
तो मेरे को मैं पानी पीने गया तो मेरे को पूछा किधर जा रहा है? मैं बोला पानी पीने, मारने लगा.
सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यातलं हे मोहन माळी इंटरनॅशनल स्कूल. या शाळेत दोनशे विद्यार्थी शिक्षण घेतात आणि या शाळेची फी म्हणाल तर वार्षिक एक ते दीड लाख रुपये. अशा इंटरनॅशनल स्कूलमध्ये विद्यार्थ्यांना जबर मारहाण होत असल्याचं प्रकरण समोर आलंय. शाळेत विद्यार्थ्यांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. अर्थात या जेवणाचे पैसे बक्कळ फी मधूनच वसूल केले आहेत. पण एवढी फी देऊन सुद्धा विद्यार्थ्यांना अतिशय वाईट दर्जाचं जेवण दिलं जात होतं. जेवणात डाळ कमी आणि पाणी जास्त, तेही कमी पडलं तर अगदी किडे आणि माशाही जेवणात मिळतील अशी या विद्यार्थ्यांच्या जेवणाची सोय.
में पानी रहता है फुल ऊपर और सांभर है ना, आमटी आमटी में फुल पानी रहता है. खाने में कीड़े कीड़े सब निकलता है.
पीटता कौन है? आपने कुछ गलती किया तो आपको मारा जाता है.
असं जेवण खाऊन मुलं आजारी पडायला लागली. घरच्यांनी विचारपूस केली तेव्हा मुलांनी सर्व हकीकत सांगितली. मग पालकांनी शाळेच्या शिक्षकांना जाब विचारला आणि याच रागातून शिक्षकांनी आणि संस्था चालकांनी मुलांना बेदम मारहाण केली.
मेरे को ना, मैंने घर जाने के लिए ना तो यहाँ पर बेड से हल्का सा तो सर फूट गया था, तो खून खून बह रहा था, तो चेयरमैन सर के पास लेके गए. चेयरमैन सर ने ना मारने लगे मारने लगे तो दीवार में जाके इधर भिड़ा ना, तो भिड़ा तो चेयरमैन सर बोलते इसको बोलते सर फोड़ना, तेरे को अभी और बताता हूँ. फिर मेरे सर से सब जगह से खून निकलने लगा.
और कल मुझे और कल मुझे एक सौ तीन बुखार था, मुझे दवा भी नहीं दिया, हॉस्पिटल भी नहीं लेके, और मुझे बोले कि ड्रिल की प्रैक्टिस करो, कुछ भी करो.
हाताचे दाखव तुला ते बोट असं पेन ठेवून अशी मोडतात.
और म, म, मुझे ना इधर ये चौथी में ना ये हमारे क्लास टीचर
दिखा दिखा दिखा
मी आहे, लहान आहेस तू.
ये डिवाइडर से ना हमको हमारे ये क्लास टीचर ने हमको इधर डिवाइडर घुसाया था और ये इधर मुझे भी मारा.
और पहले भी पहले भी मेरे को पानी पीने जाना था, मेरे को वीकनेस था, तो मेरे को मैं पानी पीने गया तो मेरे को पूछा किधर जा रहा है, मैं बोला पानी पीने, मतलब मारने लगा.
मुलांना मारहाण झाल्यानंतर पालकांनी शाळेत धाव घेतली. मुलांना शाळेतून सुखरूप बाहेर काढलं आणि थेट पोलीस ठाण्यात धाव घेतली.
पहिली गोष्ट, अमानुष पद्धतीने विद्यार्थ्यांना मारणं, त्याच्यात म्हणजे अमानुष म्हणजे अतिशय रक्त करे पडेपर्यंत मारणं, जेवणामध्ये किडे प असून सुद्धा ते अन्न तुम्ही लहान मुलांना खाऊ घालणं आणि त्यांना त्याचा त्याच्यामधून त्यांच्या पोटाला रोग म्हणजे पोटाचा रोग झाल्यामुळे त्याच्यानंतर त्यांनी कधी डॉक्टरांकडे सुद्धा दाखवलं नाही.
पालकांच्या आक्रमक पवित्र्यानंतर पोलिसांनी संस्थाचालक आणि दोन शिक्षकांना अटक केली आहे. याशिवाय शिक्षण अधिकाऱ्यांनी शाळेची मान्यता रद्द करण्याचे आदेश दिलेत.
संस्थाचालक यांनी लहान मुलांना मारहाण केल्याबाबतची तक्रार कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन या ठिकाणी प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने आपण घटनास्थळाला पोल- जाऊन पाहणी केली. त्यानंतर त्या ठिकाणी शिक्षण विभागाचे लोकसुद्धा हजर होते. सदर घटनेमध्ये लहान मुलांनी जेवणामध्ये आळी आहे अशी तक्रार केल्यानंतर संस्थाचालक यांनी त्यांना मारहाण केलेली आहे. सदरच्या घटनेच्या अनुषंगाने आपण अ, कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन या ठिकाणी बी एन एस कलम एकशे अठरा एक व बाल संरक्षण अधिनियम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढीलचा तपास सुरू आहे.
शाळा इंटरनॅशनल, पण शाळेची अवस्था झेडपीच्या शाळेपेक्षाही वाईट. अशा शाळेत मुलांचं भविष्य तरी काय घडणार? पण शिक्षणाचा बाजार मांडणाऱ्या अशा प्रवृत्तींवर वेळीच कारवाईचा बडगा उगारणं गरजेचं आहे. Sharad Satpute, N D T V Marathi, Sangli.